नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आहे 15 मार्च, वार शुक्रवार. शेतकऱ्यांसाठी 20 सकाळच्या ताज्या बातम्या. शेतकऱ्यांसाठी पहिली अपडेट खूपच महत्त्वाची. पावसामुळे झालेल्या नुकसानीसाठी खरीप पीक विम्याच्या 25% अग्रिम मिळवण्यासाठी 32,000 शेतकऱ्यांना बँकेत धावपळ करावी लागणार आहे. आधार क्रमांक बँक खात्यांशी संलग्न नसल्यामुळे किंवा बँक खात्यातील तांत्रिक अडचणीमुळे हे पैसे अजूनही बँकेमध्येच अडकले आहेत. जिल्हाधिकाऱ्यांच्या आदेशानुसार 2,10,000 शेतकऱ्यांना विमा कंपनीकडून 25% अग्रिम मिळाला आहे, परंतु बँक खाते आधार क्रमांकाशी संलग्न नसल्यामुळे किंवा बँक खात्यातील तांत्रिक अडचणीमुळे 32,760 शेतकऱ्यांच्या खात्यात 10 कोटी 66 लाख रुपये अजूनही जमा झालेले नाहीत. येत्या 31 मार्चपर्यंत पीक कर्ज भरणाऱ्या शेतकऱ्यांना 0% व्याजदराने पीक कर्ज परत करता येईल, अशी घोषणा अमरावती जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे अध्यक्ष बच्चू कडू यांनी केले आहे. अमरावती जिल्हा मध्यवर्ती बँकेने घेतलेला हा निर्णय राज्यातील पहिला निर्णय असल्याचा दावा बच्चू कडू यांनी केला आहे. राज्य मंत्रिमंडळाचा मोठा निर्णय, राज्य सरकारचा मोठा निर्णय म्हणजेच की पोलीस पाटील यांच्या मानधनात भरीव वाढ, आता मिळणार 15,000 रुपये महिना. अखेर मंजुरी देण्यात आली. शेतकऱ्यांसाठी मोठी दिलासादायक बातमी. राज्य सरकारच्या भाऊसाहेब फुंडकर फळबाग लागवड योजनेच्या सर्वसाधारण प्रवर्गासाठी अनुदानाचे 50 कोटी रुपये कृषी विभागाला उपलब्ध करून देण्यात आले आहेत. मार्च पूर्वी संबंधित पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यात मंजुरीसाठी अनुदान मिळणे अपेक्षित आहे. येत्या 31 मार्चच्या आत शेतकऱ्यांच्या खात्यात अनुदान जमा होईल. शिंदे सरकारचा मोठा निर्णय म्हणजेच की शुभमंगल सामूहिक विवाह योजनेत अनुदानात वाढ करण्यात आली आहे. संस्थांना मिळणार 25,000 रुपये अनुदान. परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी मोठी खुशखबर. परभणी जिल्ह्यात काही मंडळात दुष्काळी अनुदान सुरू झाले आहेत. 2 दिवसांपासून अनुदान शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये जमा होत आहेत. एकरी 1100 रुपये अनुदान अंदाजे मिळत आहेत. तुम्ही eKYC केली नसेल तर आपले सेवा केंद्रावर जाऊन eKYC करून घ्या. त्यानंतर तुमच्या खात्यात 1100 रुपये जमा होतील. राज्यातील शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी म्हणजेच की 32,760 शेतकऱ्यांचे पीक विम्याचे 10.66 कोटी बँकेत अडकले आहेत. शेतकरी मित्रांनो, आतापर्यंत 1,60,000 शेतकऱ्यांना 103 कोटी रुपयांचा पीक विम्याचा अग्रिम मिळाला. सोयाबीन, बाजरी, मका या पिकासाठी तो अग्रिम आहे. विमा कंपनीकडून वितरित झालेल्या अग्रिमचे 10 कोटी 66 लाख रुपये अजूनही बँकेमध्ये संबंधित शेतकऱ्यांच्या खात्यात पडून आहेत.
त्या शेतकऱ्यांना आता ज्या राष्ट्रीयकृत बँकेत त्यांचे खाते आहे त्या ठिकाणी जाऊन आधार प्रमाणीकरण, eKYC किंवा खाते संबंधीची अडचण दूर करावी. त्यांच्या अकाउंटमध्ये पात्र शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये तात्काळ अनुदान जमा होईल. राज्य मंत्रिमंडळात आणखीन एक महत्त्वाचा निर्णय घेण्यात आला, म्हणजेच की आशा स्वयंसेविकांच्या मानधनात 5,000 रुपयांची वाढ करण्यात आली आहे. राज्यातील 4 जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची व मोठी खुशखबर म्हणजेच की लवकरच या 4 जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात बँक खात्यावर नुकसान भरपाईचे पैसे वितरित केले जाणार आहेत. यासाठी 24 कोटी रुपयांचा निधी सुद्धा मंजूर करण्यात आला आहे आणि महाराष्ट्र शासनाचा GR देखील आपल्या चॅनलवर आपण पाहितला आहे. यामध्ये नाशिक, भंडारा, नागपूर, गोंदिया या जिल्ह्यांचा समावेश आहे आणि या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात आज किंवा येत्या 2 दिवसात अनुदान जमा होईल. एकाच वर्षात 2 वेळा पीक कर्ज उचलणाऱ्या शेतकऱ्यांना प्रोत्साहनपर अनुदान मिळवण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. शासन निर्णयात शुद्धीपत्रक झाल्याने योजनेतील जाचक निकष शिथिल केले असल्याने एका जिल्ह्यातील 14,800 ऊस उत्पादक शेतकऱ्यांना सुमारे 75 कोटी रुपये प्रोत्साहनपर अनुदान, 50,000 रुपये अनुदान मिळणार आहे. अपडेट आहे कोल्हापूर जिल्ह्यातील. तुमचा जिल्हा तुम्ही आम्हाला नक्कीच कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. राज्य सरकारचा आणखीन एक महत्त्वाचा निर्णय म्हणजेच की मंगळवेढा उपसा सिंचन योजनेस मान्यता देण्यात आली. याचा फायदा 35 गावांना होणार आहे. योजनेसाठी 697 कोटी 71 लाख रुपयांचा खर्च मंत्रिमंडळात मान्यता देण्यात आली आहे. इलेक्ट्रिक वाहनासंदर्भात मोठी घोषणा, मोदी सरकार तब्बल 50,000 रुपयांची मदत करणार. एप्रिल 2024 ते जुलै 2024 या 4 महिन्यात या योजनेसाठी 500 कोटी रुपये एवढा खर्च अपेक्षित आहे. 0% व्याजाने कर्ज घेतलेल्या शेतकऱ्यांना आकारण्यात आलेल्या 6% व्याज रद्द करण्यात यावे, जेणेकरून शेतकऱ्यांना पीक कर्जाची रक्कम परतफेड करणे शक्य होईल. सरकारने घेतलेला हा निर्णय चुकीचा असून शेतकऱ्यांचे शोषण करण्याचे काम केंद्र आणि राज्य सरकार करीत असल्याचा आरोप शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षांच्या वतीने करण्यात आले आहेत. सदर व्याज रद्द करण्याची मागणी देखील करण्यात आली आहे. शेतकरी आपल्या मागणीसाठी दिल्लीच्या सीमेवर व रामलीला मैदानात आंदोलन करत आहेत. हमी भावांचा कायदा रद्द करावा ही शेतकऱ्यांची मागणी आहे, पण मोदी सरकार त्याची दखल घेत नाही. मोदी सरकारने 22 अरबपतींचे 16 लाख कोटी रुपयांचे कर्ज माफ केले, परंतु शेतकऱ्यांचे 1 रुपयांचेही कर्ज माफ केले नाही. शेतकऱ्यांना GST मधून वगळणार, पीक विमा योजनेची पुनर्रचना करणार असे खासदार राहुल गांधी यांनी सांगितले.
गेल्या 6 महिन्यांमध्ये कांद्यांवरील वाढत्या सहकारी हस्तक्षेपामुळे शेतकऱ्यांचे सुमारे 10,000 कोटी रुपयांचे नुकसान झाले आहे. शेतकऱ्यांचा वाढता रोष बघता केंद्र सरकारने बांगलादेशला 50,000 टन आणि UAEला 14,000 टन कांदा निर्यातीला परवानगी दिली आहे. 100% अनुदानावर झेरॉक्स मशीन मिळत आहे. शेवटची संधी आहे. 31 मार्चपर्यंत अर्ज करू शकतात.